नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि शिक्षक मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं मी मगाशी एका बातमीमध्ये, एका व्हिडिओमध्ये म्हणाले की काही नियम शासनाचे असे आहेत की ज्याच्यामुळे अनुदानित शाळांवरती पालकांचा ओढा थोडासा कमी झालेला आहे, पसंती कमी आहे. परंतु कोल्हापुरातील जरगनगरातील शाळेसाठी पालकांनी सायंकाळपासूनच रीघ लावलेली आहे. महानगरपालिकेच्या जे शाळा प्रवेशाचं हे एक अनोखं आणि प्रेरणादायी चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कोल्हापुरातील जरगनगरमधील लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिरचा शैक्षणिक दर्जा दिवसेंदिवस उंचावत चाललेला आहे. मग कोल्हापुरातील लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यालयाचा शैक्षणिक दर्जा हा उंचावत असल्यामुळे परिणामी या शाळेमध्ये पाल्याचा प्रवेश मिळावा यासाठी गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला पालकांची रीघ लागली होती. दरवर्षी पहाटेपासून प्रवेशासाठी गर्दी असायची, पण यावर्षी ती सोमवारी संध्याकाळपासूनच असल्याचे आशादायक तितकेच अनोखे चित्र पाहायला मिळाले. शासकीय शाळा म्हटले की त्याकडे पालकांचा कानाडोळा होतो. तथापि श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर याला अपवाद आहे. महानगरपालिकेची ही शाळा असून सुद्धा या शाळेमध्ये मुलांचे शिक्षण व्हावे यासाठी कित्येक पालक प्रयत्न करतात. दरवर्षी पहाटे 4 वाजता येथे प्रवेशासाठी रांग लागत असते. परंतु सतत नवीन उपक्रम घेणारी ही जी शाळा आहे, कोल्हापूर जिल्ह्यात किंबहुना महाराष्ट्रात शिष्यवृत्ती परीक्षा, इतर स्पर्धा परीक्षा आपल्याच नावावरती जरगनगर पॅटर्न निर्माण करणारी शाळा असा एक जरग विद्यामंदिरचा नावलौकिक आहे. प्राथमिक शिक्षण समिती कोल्हापूर महानगरपालिका यांनी कोल्हापुरात गोरगरीब मुलांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार मोफत शिक्षण मिळावे या हेतूने अनेक शाळा स्थापन केला. त्यासाठी ही एक शाळा आहे. जरगनगर परिसरातील एप्रिल 1994 रोजी या शाळेची स्थापना झालेली होती. मग या बातमीकडे बघितल्यानंतर असं वाटतं की महानगरपालिकेच्या शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी आपण शिक्षकांनी सुद्धा प्रयत्न करणं, नवीन उपक्रम घेणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. संधी असते, अडचणी असतात किंवा काही असे आदेश असतात जे शासनाचे आपल्याला नकोसे असतात, पण त्यातूनही जर आपण वाट काढली तर जरगनगरमधील हे जे उदाहरण आहे ते आपल्यासाठी नक्कीच प्रेरणा देणारं आहे. चला तर मग अशाच नवीन प्रेरणादायी बातम्यांसाठी किंवा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट राहा. धन्यवाद.